नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आपण सगळे जण त्या प्रकरणामध्ये गुंतलेले होतो. उपराष्ट्रपती जपानशी झालेलं डील ट्रम्प यांचं, तोवर दुसरं एक नाट्य घडत होतं आणि म्हणजे ते मूळ नाट्य जे चाललेलं होतं त्याचं उपकथानक आहे की काय अशी शंका यावी अशी एक परिस्थितीजन्य म्हणतात ना, तशा बाबी ज्या आहेत, तथ्य जी आहेत ती समोर येत आहेत. जर तुम्ही म्हणाल की फार गोंधळात टाकू नका, ताबडतोब विषयाला सुरुवात करा, तर विषयाला सुरुवात करू आपण. काय झालेलं आहे लक्षात घ्या. धनखड यांच्याकडे मी म्हटलं त्याप्रमाणे महाभियोग खटल्यासाठी अर्ज दाखल झाला लोकसभेमध्ये. लोकसभेमध्ये जो अर्ज दाखल झाला तो भाजप प्रणित खासदारांनी केलेला होता आणि तो जो प्रस्ताव दिला गेलेला होता तो न्यायमूर्ती वर्मा यांच्या विरोधामधला होता. न्यायमूर्ती वर्मा हे ते गृहस्थ ज्या न्यायमूर्ती, आता त्याच्यावरती ऑब्जेक्शन घेतलेलं आहे न्यायव्यवस्थेने, की ज्यांच्या घराच्या आउट हाऊसमध्ये नोटा जळलेल्या सापडल्या आणि त्यानंतर त्यांची बदली केली गेली, ते अजून रुजू झाले नाहीत, त्यांना बंगला खाली करायला सांगितला, त्यांनी अजून बंगला खाली केलेला नाही. जर का अशा व्यक्तीला सेवेमधून बडतर्फ करायचं तर एक प्रोसिजर असतं आणि तो म्हणजे महाभियोग खटला, ज्याची सुरुवात आता भाजप खासदारांनी केलेली आहे. मुळात ही घटना मार्च महिन्यामधली, आता आपण बोलतो आहोत तो जवळजवळ जुलै शेवट आलेला आहे. आता इतक्या महिन्यामध्ये नेमकं काय झालं तर ही घटना घडली त्याच्यानंतर 8-10 दिवस तर कोणाला माहितीच नव्हतं, म्हणजे माध्यमांमध्ये सुद्धा आलं नाही, एवढी मोठी आग लागली. त्याच्यानंतर काय झालं, पुढे कोर्टाने सगळे जे अधिकार आहेत ते आपल्याकडे घेतले, समिती स्वतःचीच नेमली, त्यांचं त्यांनी काय तो तपास केला आणि त्याच्यामधून काही त्यांचा अहवाल, तोही महिनोन महिने प्रकरण चाललेलं होतं, त्यातून जो काही अहवाल आला तो अहवाल केंद्राकडे सोपवला गेला. आता त्याच्यानंतर खरं सांगायचं तर न्याय व्यवस्थेने स्वतःहून FIR दाखल करायला पाहिजे होता, परंतु तो त्यांनी दाखल केला नाही आणि ह्या बाबतीमध्ये माध्यमांमधून प्रचंड टीका झाली न्यायव्यवस्थेवर, परंतु कुठेही टसका मस म्हणतात ना तसं त्यांचं काय धिम्म बसल्यासारखे होते. निदान तुमच्या माझ्यासारखे जे बाहेरचे लोक आहेत त्यांना तरी आतमध्ये नेमकी काय कारवाई चालू आहे ह्याची कल्पनाच नव्हती. कदाचित गणित असं असू शकतं की ठीक आहे, महाभियोग खटला आणत नाहीत ना तोपर्यंत चलता है तो चलने दे, आहे तशी जैसे ते परिस्थिती राहू देत. आणलाच खटला जर का त्यांनी मनोदय व्यक्त केला तर बघू काय करायचं ते, बघू काय करायचं ते, ह्याचं उत्तर या आठवड्यामध्ये आता मिळालेलं आहे. कारण महाभियोग खटला आता चालणार ही बाब गुप्त राहिलेली नाहीये, ती उजेडात आली आहे. जसं धनखडांकडे विरोधी पक्ष नेत्यांनी केला अर्ज तसा लोकसभेमध्ये यांनी केला आणि लोकसभेचा अर्ज हा पहिला आलेला असल्यामुळे प्रथेनुसार, प्रघातानुसार लोकसभेचे जे अध्यक्ष असतात ते 3 सदस्य समिती नेमू शकतात आणि हे सदस्य कोण नेमायचे त्याचे अधिकार सभापतींकडे असतात. हे अधिकार धनखड यांना स्वतःकडे पाहिजे होते. किंबहुना तुम्ही जर का ओम बिर्ला आणि धनखड हे दोघेही म्हणजे त्यातल्या त्यात धनखड हे वरिष्ठ मानले जाणार, त्याच्यामुळे त्यांच्या शब्दाला जास्त वजन होतं. ओम बिर्लांकडे जरी अर्ज पहिला आलेला असला तरी देखील धनखड जर का म्हणाले असते तर त्यांच्या शब्दाला मान तर द्यावा लागला असता. आणि शिवाय हे न्याय व्यवस्थेमधलं प्रकरण, त्यामुळे धनखडांची रुची त्याच्यामधली अतिशय स्पष्ट होती. हे सगळं इथे घडत असतानाच सर्वोच्च न्यायालयामध्ये काय नाटक घडलं हे बघण्यासारखं आहे. सर्व वरिष्ठ मंडळी म्हणजे मुकुल रोहतगी असतील, कपिल सिब्बल असतील आणि जे कोणी तुम्हाला रथी महारथी वकील जे कोणी माहिती आहेत ते सगळे असे फौजेसारखे दाखल झाले सुप्रीम कोर्टात. कोणाच्या वतीने? सरकारच्या नाही, विरोधी पक्षांच्या वतीने नाही, न्यायमूर्ती जस्टिस म्हणजे जस्टिस वर्मा यांच्या वतीने दाखल झाले कोर्टामध्ये. आता लक्षात घ्या तुम्ही की तुम्ही म्हणाल आता ह्यांचं काम काय? चौकशी तर झाली, सुप्रीम कोर्टाने आपली आपली केलं, त्यांनी FIR करायचा टाळला इतके दिवस, तो रिपोर्ट फक्त केंद्राकडे पाठवला. आता त्याच्यावरती काय अपेक्षा होती? केंद्राने काय FIR दाखल करायचा? केंद्राने ते काही केलंच नाही, त्यांनी डायरेक्ट महाभियोग करायचं ठरवलं. त्यानंतर ह्या लोकांची बसली पाचावर धारण आणि मग सगळे वरिष्ठ वकील हे धावत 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 सुप्रीम कोर्टात पोहोचले आणि माय लॉर्ड आता तुम्ही FIR दाखल करा हो म्हणून हंबरडा फोडला, हंबरडा फोडला. आता तुम्हाला का FIR पाहिजे आहे मला कळलं नाही. आणि कोण सांगत आहे? वकील कोणाचे आहे? वर्मांचे वकील आहेत, लक्षात घ्या. वर्मांना आता FIR पाहिजे आहे. वर्मांना जर का FIR पाहिजे होता तर त्यांनी मार्चमध्येच सांगू शकले असते ते की FIR दाखल करा, सगळा काही तपास होऊन जाईल. आणि मी सांगतो तसं मला कल्पना नाही हे कोणाच्या नोटा होत्या. जरी मला अलोकेट केलेलं घर आहे, ते काही माझ्या मालकीचं घर नाहीये, आउट हाऊस मध्ये काय पडलेलं होतं मला कल्पना नाही. त्या नोटा काय माझ्या होत्या असं नाही. हा तुम्ही जो काही तुमचा बचावाचा पवित्रा आहे तो तुम्ही तिथे सुद्धा मांडू शकला असता, पण तिथे त्यावेळी FIR ची मागणी नाही झाली, जाहीररित्या सुद्धा झाली नाही. लक्षात घ्या, कुठल्या माध्यमांकडे जाऊन वर्मा असं बोलले का, तर ते पण नाही झालेलं. मग झालंय काय, त्यांनी वरिष्ठ वकील नेमले आणि त्या सगळ्यांनी धाव कोणाकडे घेतली? सुप्रीम कोर्टाकडे घेतली. सुप्रीम कोर्टाकडे का धाव घेतली? की माझ्यावर FIR दाखल करा हो, कारण त्यांना माहिती आहे FIR जर का दाखल करा म्हणून सुप्रीम कोर्टाने आदेश दिले तर तो सगळा रिग्मारोल ज्याला म्हणतात आपण, प्रक्रियेचा खेळखंडोबा सुरू होईल. मग पोलिसांना तपास काम करावं लागेल. त्या तपास कामामध्ये ह्यांना 10 अर्ज घालता येतील. नाही नाही, हा अतिशय काय त्याला म्हणतात बायस्ड आहे आणि तो पक्षपाती आहे अधिकारी, ह्याला काढून टाका, त्याला आणा, ह्याच्यावर आक्षेप, त्याच्यावर आक्षेप. तपासही पूर्ण होऊ द्यायचा नाही, चार्जेस फ्रेम करायचे नाही, केस सुरू करायची नाही. ह्या सगळ्यांना विलंब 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 जो आहे तो या आजच्या व्यवस्थेमधला विलंब हा शेंबड्या पोराला सुद्धा माहिती आहे. तेव्हा आतापर्यंत कोणालाही FIR नको होता. FIR आता प्रिय झाला कारण तिकडे महाभियोग खटला चालला. आणि मग हे सगळे वरिष्ठ वकील जेव्हा पोचले सुप्रीम कोर्टात आणि त्यांनी सरन्यायाधीशांच्या समोर आपली मागणी ठेवली की आम्ही असा असा अर्ज केलेला आहे, त्याला कृपा करून आपण तारीख द्या, लवकरात लवकरची तारीख दिली तर बरं होईल म्हणून. तेव्हा सरन्यायाधीश म्हणाले की अडचण आहे, तांत्रिक अडचण छोटीशी अशी आहे की ती जी काही चौकशी समिती होती ना कोर्टाने नेमलेली, त्याच्यावर मीच होतो आणि त्याच्यामुळे मीच पुन्हा तुमच्या अर्जावरती निर्णय घेणं योग्य ठरणार नाही, त्यामुळे मी ह्या केसमध्ये लक्ष घालणार नाही. तेव्हा सरन्यायाधीशांच्या नंतरचे ज्येष्ठता क्रमामधले जे कोणी न्यायाधीश असतील ते त्याच्यामध्ये आता लक्ष घालतील आणि मग ती जी काही केस त्यांनी दाखल केलेली आहे तिला तारीख कधीची द्यायची याचा निर्णय होईल. तो निर्णय झाल्यानंतर अर्थातच कोर्ट सरकारला नोटीस देईल. सरकार काय नोटीसला उत्तर देणार आहे की नाही प्रश्न. तोपर्यंत महाभियोग खटल्याचं काम सुरू होऊ शकतं. म्हणजे न्याय व्यवस्था जी ही सगळी जी व्यवस्था आहे ना तिचा वापर आपल्या मतलबासाठी कसा करायचा हे या हुशार वकिलांना चांगलं माहिती आहे अगदी. आणि ते त्याचा आता कसं मॅटर सगळं उलट फिरवून आणणार विचार करा तुम्ही. तो जो महाभियोग खटला होणार आहे त्याच्या विरोधात तुम्हाला सांगितलं जाईल, आता जनतेला सांगितलं जाईल, बघा साधा FIR सुद्धा दाखल झालेला नाहीये, साधा पोलीस तपास झालेला नाहीये आणि त्याच्यावरती आज लोकसभेमध्ये हे प्रस्ताव आणला गेलेला आहे. या न्यायमूर्तींना न्याय मिळाला नाही, त्यांची साधी चौकशी झालेली नाहीये आणि हे सगळे पुढे जात आहेत वगैरे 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 वगैरे. हे सगळं, हा सगळा धुरळा उडवायचा. हा धुरळा उडवायचा का आहे? कारण आता महाभियोग म्हणजे डायरेक्टली बडतर्फ होऊ शकतात. ते भविष्य जेव्हा डोळ्यासमोर आलं तेव्हा हे सगळे चोर वाटा ज्या आहेत त्या ह्या वकिलांना सुचायला लागलेल्या आहेत, बरोबर. आता मला सांगा तुम्ही की हे घाबरलेत कशासाठी?
मोदी सरकार असं काय करणार आहे? ते म्हणतात ना, जरासी आहट होती है तो दिल सोचता है कहीं ये हो तो नहीं. म्हणजे मोदींनी काही करायचं ठरवलंय का नाही माहितीच नाही आपल्याला, पण हे आधीच घाबरलेले आहे. का? कारण चोराच्या मनात चांदणं, चोराच्या मनात चांदणं. कारण तुमचं मन स्वच्छ असतं आणि तुमची सदसद विवेक बुद्धी जागृत असती तर तुम्ही FIR March मध्ये दाखल करून पोलिसांच्या हातामध्ये तपास दिला असता. त्या तपास तेव्हा स्वतःच्या हातामध्ये का घ्यायचा होता आणि सोडायचा नव्हता, आणि आता तो पोलिसांच्या हातामध्ये का द्यायचा आहे? ही जी दुटप्पी किंवा दुतोंडी जो व्यवहार आहे, हा व्यवहार जनतेला समजण्याची गरज आहे. असं म्हटलं जात आहे, काही तज्ज्ञ असा अंदाज व्यक्त करतायत की धनखड यांचा राजीनामा आणि हे प्रकरण झालं नसतं तर न्याय प्रक्रियेमध्ये खूप मोठी सुधारणा घडवून आणण्यासाठी मोदी सरकार काहीतरी निर्णायक पावलं उचलणार होती आणि ती सगळी जी प्रक्रिया आहे, त्या सगळ्या ज्या ऍक्शन्स आहेत त्यांना तात्पुरता सेटबॅक मिळालेला आहे. मी तात्पुरता म्हणते आहे कारण जर का त्याचं प्लॅनिंग झालेलं नसेल तर मोदी थांबणार नाहीत. ते तात्पुरते थांबू शकतात पण ते परमनंटली थांबणार नाहीयेत. पण ते तात्पुरते सुद्धा यांना थांबलेले चालणार आहे. वर्मांच्या विरोधामध्ये लोकसभेमध्ये थेट येईल ना रिपोर्ट, जो लोकसभेच्या तर्फे 3 तज्ज्ञांची जी समिती नेमली जाईल ते काय असेच करणार आहेत का? ते पोलिसांची मदत घेऊ शकतात, त्यांना काय कोणी रोखू शकलेलं नाहीये. आणि तो अहवाल जर का जनतेसमोर आला तर व्यवस्थेचे वाभाडे काय निघतील ह्याचा विचार करा. आणि त्याच्यासाठी हादरलेली व्यवस्था हादरलेली आहे असं मी म्हणते. व्यवस्था हादरलेली आहे. मूळ जे गाभा आहे तो गाभा चांगला आहे आणि त्याच्यामधून न्याय मिळू शकतो याची मला खात्री आहे. पण त्या मूळ जो न्याय मिळण्याच्या प्रक्रियेमध्ये जी बाणगुळं तयार झालेली आहेत ती बाणगुळं महत्वाची आहेत आणि त्याच्यावरती प्रहार मोदी करणार ह्याची कुणकुण लागली त्याला. हे वर्मांच्या घरचं जळीत जे आहे त्याचा अनपेक्षित हातभार लागलाय. आता अपेक्षित अनपेक्षित सांगता येत नाही काय आहे ते. होईल कधी ना कधीतरी आपल्या डोळ्यासमोर जरूर येतील गोष्टी, बघू तेव्हा त्याच्यावर विचार करू आपण. तुर्तास इथेच थांबते. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सहकार्य असंच चालू राहू द्या. नमस्कार.